हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. तुम्हाला टायटल बघून कळलेलंच आहे विषय. हो, आजकाल आपण ऐकतो अमुक कंपनीनं एवढे लोकांना काढलं, तमुक कंपनीनं तेवढे लोकांना काढलं. ट्रम्प साहेबांनी सांगितलं गुगलला आणि मायक्रोसॉफ्टला वगैरे इंडियन्सांना कामावर घेऊ नका, इंडियन्सांना हायर करू नका. हे सगळ्या बातम्या ऐकून तुम्हाला काय वाटतंय हो? आपली मुलं घाबरून जाणार? बिलकुल नाही. का? आपले मुलांचे अंगात दम आहे, आपले मुलांचे अंगात स्किल आहेत. मग त्यांना ही कंपनी नाही तर ती कंपनी दुसरीकडे पण मिळू शकते. तुमचे अंगात स्किल असलं की फक्त तुम्हाला गरज आहे का कामाची? इवन ते कामा कंपन्यांना पण गरज आहेच का नाही? त्यामुळे पहिलं आपल्या अंगात स्किल आणि दम एवढं दोन असलं का नाही, आपण कुठेही जगू शकतो. आता हे झालं नोकरीचं. हो, काही लोकांना वाटते नको बाबा, ह्या कंपनी नासू झालं, मला परत असं व्हायला नको. अशा वेळी मुलं काय करतात माहिती आहे का? मी बघितलेले मुलांचं सांगते. दोन दिवसापूर्वीच मला एक मुलगा भेटला होता, वय वर्ष चाळीशीचा. बरेच वर्षापासून तो स्वतःचं काम त्याचं चालू आहे, शेअर मार्केटमधलं करतो म्हणाला. स्वतःची गाडी आहे, एकदम कॉस्टली गाडी, कुठेही फिरत असतो. गोव्यात पण राहायला लागला की म्हणून घर घेतला आहे, मुंबईत घर आहे, केरळला गेला तरी गाडीनं जातो, गुजरातला गेला तरी स्वतःचे कारणं सगळीकडे जातो. का म्हणजे ते लॅपटॉप त्याच्याबरोबर आहे, त्याचं काम चाललंय, त्यामुळे त्याला रजेचा प्रश्न नाही, काय नाही. अगदी उत्तम आनंदानं मी जगतो म्हणाला. आणि त्याचा इन्कम ऐकून मलाच आश्चर्य वाटलं. दिवसाला वीस ते पंचवीस हजार त्याचं दिवसाचं इन्कम आहे म्हणे. हे बघा, आत्ताची मुलं हे करू शकतात, ह्याच्याशिवाय स्वातंत्र्य आहे त्याला.
आता एवढ्या नको, ॲटलिस्ट तुम्हाला त्या कंपनीत काही पगार मिळत होता तेवढं तुम्ही दुसरं कुठेही काहीही करून मिळवू शकता. एवढ्या तुमच्या अंगात दम आहे ना, कॉन्फिडन्स आहे ना, मग कशाला घाबरता? अहो, आपली मुलं बिलकुल घाबरणार नाही असल्या सगळ्या गोष्टींसाठी. ते स्वतःचं काही चालू करतील. आणि आत्ताची मुलं तरी कम्प्युटर ऑनलाईन मास्टर्स आहेत. मी नेहमी म्हणते ते आमचे गुरु आहेत. एवढं त्यांचे अंगात skills आहेत, मग ते कशाला घाबरणार हो? ते घरात बसून काम करतील आणि मिळवतील. हे सगळ्याला आपल्याला पहिलेपासून जरा कॉन्फिडन्स पाहिजे, स्वतःबद्दल विश्वास पाहिजे, ते हे शक्य आहे. माझ्या एका मैत्रिणीचे मुलाचं मी एक्झाम्पल सांगते. तिचा मुलगा लहान असताना म्हणायचा मी सिव्हिल इंजिनियर होणार म्हणून. तेव्हा मी त्याला म्हटलं का बाबांसारखंच व्हायचं आहे का? त्याचे बाबा नगरपालिकेचे ती कामं वगैरे घ्यायचे आणि ती करायचे. तो म्हणाला नाही नाही, बाबांसारखा छोटा बिटा नाही व्हायचं, मला मोठे डॅम बांधायचे आहेत. आणि तो म्हटल्यासारखं सिव्हिल इंजिनियर झाला आणि पहिले पाच दहा वर्ष दुसरे कंपनीत नोकरी केला. का म्हणाला तो, मला हे सगळं शिकून घ्यायचं आहे. आपण कॉलेजमध्ये शिकलेलं वेगळं असते आणि ॲक्च्युअल काम करताना काही प्रॉब्लेम्स येतात ते वेगळे असतात. मग त्यामुळे थोडी वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी भारतातले वेगवेगळे स्टेट्समध्ये नोकरी केला. मला वाटते जवळजवळ नऊ दहा वर्ष नोकरी केला. मग स्वतःचं बिझनेस चालू केला. आज तो किती मोठे डॅम्स बांधतो, मोठे प्रोजेक्ट्स बांधतो. एवढ्याच काय, फॉरेन कंट्रीजमधनं सुद्धा त्याला प्रोजेक्ट्स मिळतात. तोच कितीतरी लोकांना नोकऱ्या देतो. मग त्याला कशा कुठल्या नोकरीची लोकांकडनं गरज आहे? म्हणून मी सांगते, आपली मुलं स्ट्रॉंग आहेत, त्यांच्याकडे अफाट ज्ञान आहे, मेहनत करायची तयारी आहे. आणि कित्येक वेळेला मी पूर्वीच्या व्हिडिओत पण म्हटलं, necessity is mother of invention. आज काय झाले त्यांना, फॉरेनचे कंपनीजमधनं चांगले पगार मिळतात, चांगलं राहणीमान, मग ओके, मग कशाला डोक्याला त्रास घ्यायचा. स्वतःचं करायचं म्हणजे थोडंफार इन the beginning स्टेजमध्ये तरी मेहनत घ्यावी लागते. त्यामुळे ते त्या टाईपचे जीवनाला ॲडजस्ट झाले. पण वेळ पडले पडली तर ते मागे सरकणार नाही. त्यामुळे इवन सोशल मीडियावर सारखं प्रत्येक चॅनलवाला दाखवतो, टी सी एसनं बारा हजार काढले, अमुक आहे ना हे काढले, ए आय आलं, तुमच्या सगळ्या नोकऱ्या जाणार. अहो, कशाला अशी निगेटिव्हिटी पसरवता? तुम्हाला आपल्या मुलांवर विश्वास नाही, त्यांचे कॅपॅसिटीवर विश्वास नाही, त्यांचे मेहनतीवर विश्वास नाही. उलट जे काही होते तर चांगलेसाठी होते. माझं मत तर तर आहे, जे काही घडते तर चांगलेसाठी घडते. अहो, कितीतरी मुलं कोरोनाच्या टाईमवर नोकऱ्या गेल्या की शेताकडे गेले आणि तिथे किती छान सगळं उभं केले. आपली शेती तर करतातच, त्याच्याबरोबर ते अग्रो टुरिझम चालू केले, कोण होमस्टे चालू केले, कोण खतांचा बिझनेस चालू केले, वेगवेगळे प्रकार चालू केलेत. आणि आज आता ते मोठे सिटीमध्ये नाही बाबा जाणार, आम्ही इथे आराम आहोत, तिथे मिळवण्यापेक्षा कितीतरी पटीनं आमचं आम्ही मिळवतो इथे म्हणतात. त्यामुळे जे काही घडते तर चांगलेसाठी घडते, त्याच्यासाठी बिलकुल घाबरायचं कारण नाही. फक्त आपला स्किल सारखं अपडेट करून घ्यायला पाहिजे, नवीन नवीन शिकायला पाहिजे, नवीन ज्ञान मिळवायला पाहिजे आणि मेहनत करायची तयारी पाहिजे. आणि रिस्क, आपल्याला केवढी रिस्क घ्यायला जमेल तेवढी रिस्क घ्यायची सुद्धा तयारी पाहिजे. कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायची तयारी पाहिजे. आपल्याला काय झालं आतापर्यंत, नोकरी म्हणजे कम्फर्टेबल, महिन्याचा महिन्याला पगार मिळतो, झालं सगळं. हा कम्फर्ट झोनमधनं बाहेर या, बाहेर आल्यावर बघा तुम्हाला केवढं विश्व तुमच्यासाठी थांबलेलं आहे. आपण म्हणतो स्काय is the limit, खरंच स्काय is the limit. त्यामुळे कोणी काही म्हटलं तरी बिलकुल घाबरायचं कारण नाही. आपण आपल्याकडे काय आहे बघायचं, आपल्या आवड आवडीनिवडी काय आहेत, आपलं प्लस पॉइंट काय आहे, त्याचे प्रमाणे आपण चालू केलं की आपल्याला कोणाचे नोकऱ्यांची गरज नाही. अहो, कितीतरी इंजिनियर्स मुलं नोकरी सोडून आलीत, आपल्या आईवडिलांचं काही कार्यालयाचं बिझनेस होतं, हे मी डोळ्यानं बघितलेलं सांगते. तर ते चालू केलं आणि वाढवलं आणि ते नवीन नवीन प्रकार चालू केले आणि मॉडर्न केलं सगळं. सगळीकडे लिफ्ट बसवले, सगळं छान केलं, डेव्हलपमेंट केली आणि आज ते तिथे खूप सुखी आहेत. त्यामुळे बिलकुल घाबरू नका, देव तुमच्या पाठीशी आहे कायम. Have a good day.